नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा काळ्या माशाचा रस्सा.
चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण हे काळे मासे घेतलेले आहेत, ते आता आपण साफ करणार आहोत. तुम्हाला मी दाखवते की ते कसे साफ करायचे ते. तर आता आपण हा साफ करूया. पहिला आपण याचा आपल्याला काटा काढून घ्यायचा आहे. हे बघा, असं पकडायचा आणि याचा तो पहिला मेन काटा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. असं घट्ट पकडायचा असं. अशा प्रकारे काटे ते आपल्याला काढून घ्यायचे. एकदम ताजे मासे येते, तळ्यात मिळतात आमच्याकडे, एकदम टेस्टी लागतो हा मासा. हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आता आपण याची पहिली खवले काढून घेणार आहोत. ह्याचा रस्सा ना खूप छान लागतो, एकदम मस्त होतो, आंबट तिखट करायचा असतो, छान लागतो एकदम. अशा प्रकारे आपल्याला सर्व खवले काढून घ्यायचे. तर आपण हा पहिला कट करून घेणार, असं सरळ पकडायचा एकदम त्याला बरोबर मधून आपल्याला सरळ असा हा कापून घ्यायचा आहे. बघा, असं कापून झाला की मासा खेचायचा. असं करायचं. आता आपल्याला इथून असं थोडंसं पोट याचं कट करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घाण वगैरे आहे ती आपल्याला अशी काढून घ्यायची.
हे पूर्ण आपलं असं साफ करून घ्यायचं आहे. तर हे आपलं साफ झालेलं आहे. आता आपल्याला याच्या तुकड्या पाडून घ्यायच्या. जशा आपल्याला छोट्या मोठ्या पाहिजेत तशा आपल्याला पाडून घ्यायच्या. हे बघा, अशा आपण इथे तुकड्या करून घेतलेल्या आहेत. आणि हा जर हे जे डोकं असतं ना, हे सुद्धा आपल्याला कट करायचं आहे. काय करायचं, असं मधोमध धरायचं, व्यवस्थित धरायचं, सटकतं, कट मारायचा, असा ठोका मारायचा, असं ओपन होतं, असं काढायचं. म्हणजे डोळे असतात ते आपल्याला असे काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व आपल्याला आता हे साफ करून घ्यायचं आहे. दुसरा मासा सुद्धा असाच कट करून घेते. तर आपण इथे काळा मासा कट करून घेतलेला आहे. आता आपण याला मसाला लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण टाकणार पहिलं चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर एक चमचा हळद आणि इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं याला लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आता आपण एक दहा मिनिटं हे असंच ठेवून देणार आहोत. माशाचा रस्सा बनवणार आपण, त्यासाठी मी इथे वाटण बनवते. त्याच्यासाठी आपण टाकणार त्याच्यामध्ये एक टॉमॅटो, एक मोठा टॉमॅटो घेतला मी कट करून. त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण खोबरं, इथे ओलं खोबरं वापरलं मी, तुम्ही सुकंसुद्धा वापरू शकता.
त्याच्यानंतर लसूण आणि एक इंच आळ्याचा तुकडा, दोन इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांनी ना रश्श्याला खूप छान टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ते बघा इथे आपण हे असं बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण जे वाटण बनवलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हे आपल्याला वाटण याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं वाटण शिजत आहे तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं. हे बघा इथे आपलं आता वाटण आता छान असं शिजलेलं आहे. हे बघा याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. आपण आधी हळद टाकलेलीच आहे, तरी आपण थोडीशी आणखी याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर एक चमचा इथे गरम मसाला टाकते, एक पाव चमचा धनेपूड, एक पाव चमचा जिरेपूड. हे थोडं परतून घेऊया. झणझणीत असा रस्सा बनवणार आपण आज. याच्यामध्ये मी टाकत आहे घरगुती मसाला. इथे मी चार चमचे टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. आता खूप छान कलर येतो याला. हे आता आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचे जरा हे मसाले. तर हे बघा इथे आपली ग्रेव्ही आता व्यवस्थित अशी झालेली आहे. बघा मसाले सुद्धा छान असे याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मासे टाकणार आहोत. आता हे आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. मी गरम पाणी घेतलंय, आपल्याला जितपत पाहिजे तितपत आपण पाणी टाकायचं. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि मसाला राहिलेला ना ताटाला, त्यात थोडंसं पाणी टाकलं मी, ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला जर मीठ लागलं तरच आपण टेस्ट करून टाकणार आहोत. आता आपण झाकण ठेवून हे शिजून घेणार आहोत. तर इथे आपली पाच सात मिनिटं झालेली आहेत. हे बघा मस्त वास सुटला एकदम, पाहू शकता एकदम कलर सुद्धा छान आलेला एकदम. आणि या माशाला शिजायला ना जास्त वेळ नाही लागत, ते लगेच मच्छी शिजते. त्यासाठी मीडियम गॅसवरच हा आपल्याला शिजून घ्यायचा असतो. आता आपण जरा मीठ चेक करून घेणार पहिलं.
थोडंसं मीठ आपल्याला टाकायला लागणार आहे. हे बघा, आता आपला रस्सा इथे व्यवस्थित असा शिजलेला आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपला झणझणीत असा काळ्या माशांचा रस्सा इथे रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाला एकदम हा. आणि हा ना खूप चविष्ट लागतो मासा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.